राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, सोलापूर तसेच हैद्राबाद व बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 18 मार्च 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल झाले आहेत, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे आज सकाळ सत्रामध्ये लाल कांद्याचे 75 वाहन तर उन्हाळी कांद्याच्या 300 वाहनांची आवक ही लासलगाव येथे दाखल झाली होती. लाल कांदे 700 रुपयापासून 1726 रुपये क्विंटलपर्यंत लाल कांदे लासलगाव येथे आज विकले आहेत. तर सरासरी कांद्याचे भाव 1550 रुपये क्विंटलपर्यंत लाल कांदे लासलगाव येथे पहिल्या सत्रामध्ये विकले आहेत. तर उन्हाळी कांदे 1000 रुपयापासून 1754 रुपये क्विंटलपर्यंत उन्हाळी कांद्याला लासलगाव येथे पहिल्या सत्रामध्ये बाजारभाव उन्हाळी कांद्याला निघाले आहेत. उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव 1550 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे पहिल्या सत्रामध्ये उन्हाळी कांद्याला सरासरी भाव हे निघालेले आहेत. मित्रांनो, कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे कांद्याच्या दरामध्ये किलोमागे 1 रुपयाची सुधारणा बाजारभावामध्ये आज झालेली आहे. तर सोलापूर येथे आज 245 गाड्यांची आवक ही आली आहे. 800 रुपयापासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत सोलापूर येथे आज कांदे विकत आहेत. सोलापूर येथेही कांद्याच्या भावामध्ये किलोमागे 1 रुपयाची सुधारणा बाजारभावामध्ये आज आहे. तर हैद्राबाद येथे 55 गाड्यांची आवक आज आलेली आहे. बिग बेस्ट कांदे 2100 ते 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बेस्ट कांदे 2000 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1400 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे कांदे विकले आहेत. तर हैद्राबाद येथे कांद्याच्या दरामध्ये किलोमागे 1 रुपयाची सुधारणा बाजारभावामध्ये आज आहे. तर बेंगलोर येथे 52,440 गोण्यांची आवक आज आली होती. ओव्हरसाईज कांद्याचे काही लॉट 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे 2100 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. निपाणी येथील माल 1500 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बीड येथील माल 1500 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सोलापूर येथील माल 1500 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नगर येथील माल 1400 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिजापूरचा माल 1200 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. दुर्गचा माल 600 2100 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर बेंगलोर येथे कांद्याच्या भावामध्ये किलोमागे 1 रुपयाची सुधारणा बाजारभावामध्ये आज झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.